आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. विषय. पदार्थ. सोनेरी मजकूर. इफिसकरांस. कारण देवाच्या कृपेने विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झाले आणि ते तुमच्याकडून झाले नाही, तर ते देवापासूनचे दान असे आहे. उत्तरदायी वाचन. फिलिप्पैकरांस. बंधूंनो, त मी मिळविले असे मानित नाही, परंतु एक गोष्ट आहे की, जी करण्याचा मी निश्चय करतो, जे भूतकाळात आहे ते मी विसरतो, आणि ते माझ्यापुढे आहे ते मिळविण्याचा प्रयत्न करतो. ख्रिस्त येशूमध्ये वरील पाचारण जे देवाचे बक्षीस त्या उद्दिष्टासाठी मी झटतो. फक्त आपण ज्या सत्यापर्यंत पोहोचलो त्याच्याच मागे चालत राहावे. आमचा स्वदेश स्वर्गात आहे. तेथून येणारा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याची आम्ही वाट पाहत आहोत. कशाचीही काळजी करू नका, तर प्रत्येक परिस्थितीत प्रार्थना आणि विनंत्या उपकार मानून तुमच्या विनंत्या देवाला कळवा. जी शांती देवापासून येते, जी शांती सर्व मानवी समजबुद्धीच्या पलीकडे आहे, ती तुमचे अंतःकरण व मन ख्रिस्त येशूमध्ये सुरक्षित ठेवील. वटी, बंधूंनो, जे काही सत्य आहे, जे काही उदात्त आहे, जे काही योग्य आहे, जे काही शुद्ध आहे, जे काही सुंदर आहे, जे काही प्रशंसनीय आहे, जर सद्गुण आहे, आणि जर काही स्तुती आहे, या गोष्टींनी तुमची मने भरून टाका. आपला देव व पिता याला अनंतकाळ गौरव असो. आमेन. धडा उपदेश. बायबलपासून. मत्तय. येशूने जे सांगितले होते ते त्याच्या शिष्यांनी केले. येशूने सांगितले, आज रात्रीच तुमच्या मनात माझ्याविषयी शंकाकुशंका येतील. उत्तर देताना पेत्र म्हणाला, इतर सर्वांचा जरी तुमच्याविषयी गोंधळ झाला तरी माझा कधीही होणार नाही. येशू त्याला म्हणाला, मी तुला खरे सांगतो, तू मला ओळखत नाहीस असे आज रात्री कोंबडा आरवण्यापूर्वी तू तीन वेळा म्हणशील. पेत्र म्हणाला, तुम्हाला ओळखीत नाही असे मी कधीही म्हणणार नाही. मग मला तुमच्याबरोबर मरावे लागले तरी हरकत नाही. आणि इतर शिष्यसुद्धा असेच म्हणाले.
येशूला मरणदंड द्यावा म्हणून मुख्य याजक आणि सर्व यहुदी सभा त्याच्याविरुद्ध काही खोटे दोषारोप करता येईल काय याचा प्रयत्न करू लागले. खोटी साक्ष देणारे लोक सापडतात काय याचा शोध घेऊ लागले. परंतु येशूला जीवे मारण्याचे काहीही कारण पण येशूने काहीच उत्तर दिले नाही. परत एकदा प्रमुख याजक येशूला म्हणाला, जिवंत देवाच्या नावाची शपथ. मी तुला बजावून सांगतो की खरे काय ते तू सांग. तू देवाचा पुत्र ख्रिस्त आहेस काय? येशू त्यांना म्हणाला, होय, मी आहे. जसे तू म्हणालास. तरी मी तुम्हाला सांगतो, यापुढे मनुष्याच्या पुत्राला तुम्ही ढगातून येताना पाहाल व त्याला देवाच्या उजवीकडे बसलेले पाहाल. जेव्हा प्रमुख याजकाने हे ऐकले, तेव्हा तो फार संतापला. आपले कपडे फाडून तो म्हणाला, याने देवाविरुद्ध दुर्भाषण केले आहे. तुम्हाला काय वाटते? यहुद्यांनी उत्तर दिले, तो अपराधी आहे आणि त्याला मेलेच पाहिजे. यावेळी पेत्र वाड्याच्या अंगणात बसला होता. प्रमुख याजकाच्या दासीपैकी एक दासी पेत्राकडे आली. ती म्हणाली, तू सुद्धा गालीलच्या येशूबरोबर होतास. पण पेत्राने सर्वांसमोर ते नाकारले. तो म्हणाला, तू काय म्हणतेस ते मला माहीत नाही. मग तो अंगणातून निघून फाटकापाशी गेला. फाटकाजवळ दुसऱ्या एका दासीने त्याला पाहिले. ती तेथे असलेल्या लोकांना म्हणाली, नासरेथकर येशूबरोबर हा होता. पुन्हा एकदा पेत्र शपथ घेऊन येशूला नाकारताना म्हणाला, मी त्याला ओळखत नाही. काही क्षणानंतर तेथे असलेले लोक पेत्राकडे वळाले आणि त्याला म्हणाले, तू खरोखर येशूच्या शिष्यांपैकी एक आहेस, हे आम्हाला माहीत आहे. तुझ्या बोलण्यावरून हे आम्हाला स्पष्ट दिसून येते. मग तो स्वतःला शाप देऊ लागला. तो जोराने म्हणाला, मी देवाशपथ सांगतो, येशू हा मनुष्य कोण आहे हे मला माहीत नाही. पेत्र असे म्हणाला तोच कोंबडा आरवाला. नंतर येशू काय म्हणाला होता हे पेत्राला आठवले. कोंबडा आरवण्यापूर्वी तू मला तीन वेळा नाकारशील. यानंतर पेत्र तेथून बाहेर निघून गेला आणि दुःखातिशयाने रडला. पेत्र. देवाचे निवडलेले लोक जे या जगात प्रवासी आहेत, जे पंत, गलतिया, कप्पदुकिया, आशिया व बिथुनिया प्रांतात विखुरलेले आहेत त्या यहुदी लोकांना, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या पित्याची, देवाची स्तुती असो. त्याच्या महान दयेमुळे त्याने आमचा नवा जन्म होऊ दिला, आणि येशूला मेलेल्यातून उठविण्याने जिवंत व नवीन आशा दिली. आणि ज्याचा कधी नाश होत नाही, ज्याच्यावर काही दोष नाही व जे कधी झिजत नाही असे वतन स्वर्गात आपल्यासाठी राखून ठेवले आहे.
नाशवंत सोने शुद्ध करण्याकरिता अग्नीत टाकले जाते, त्याहून अधिक मौल्यवान अशा तुमच्या विश्वासाची कसोटी व्हावी. आणि येशू ख्रिस्ताच्या परत येण्याच्या वेळी तो खरा ठरावा आणि तुम्हाला स्तुती, गौरव व सन्मान मिळावा याची आवश्यकता आहे. जे बीज नाशवंत आहे त्यापासून तुमचा नवा जन्म झाला नाही तर जे बीज अविनाशी त्यामुळे झाला आहे. तुमचा नवा जन्म देवाच्या वचनाद्वारे जे जिवंत आहे व टिकते त्यापासून झाला आहे. प्रेषितांची कृत्ये. एके दिवशी पेत्र व योहान मंदिराकडे जात होते. त्यावेळी दुपारचे तीन वाजले होते. मंदिरातील प्रार्थनेची ती नेहमीची वेळ होती. जेव्हा ते मंदिरात जाऊ लागले, तेव्हा त्या ठिकाणी एक मनुष्य होता. हा मनुष्य जन्मापासूनचा लंगडा होता. त्याला चालता येत नव्हते. म्हणून काही मित्र त्याला उचलून घेऊन आले. दररोज त्याचे मित्र त्याला मंदिराकडे आणीत असत. ते त्या लंगड्या माणसाला मंदिराच्या एका दरवाजाजवळ ठेवीत असत. या दरवाजाचे नाव सुंदर दरवाजा असे होते. तेथे तो मनुष्य मंदिरात येणाऱ्या लोकांकडे भीक मागत असे. त्या दिवशी त्या लंगड्या मनुष्याने पेत्र व योहानाला मंदिरात जाताना पाहिले. त्याने त्यांच्याकडे पैसे मागितले. पेत्र व योहान यांनी त्या माणसाकडे पाहिले व म्हटले, आमच्याकडे पहा. त्या मनुष्याने त्यांच्याकडे पाहिले, त्याला वाटले ते त्याला काही पैसे देतील. परंतु पेत्र म्हणाला, माझ्याकडे सोने किंवा चांदी काही नाही, परंतु माझ्याकडे दुसरे काहीतरी आहे ते मी तुला देतो. नासरेथच्या येशू ख्रिस्ताच्या नावाने उठ आणि चालू लाग. मग पेत्राने त्या माणसाचा उजवा हात धरला व त्याला उठविले. आणि ताबडतोब त्या मनुष्याच्या पायात व घोट्यात शक्ती आली. तो माणूस उडी मारून उभा राहिला व चालू लागला. तो चालत, बागडत आणि देवाचे गुणगान करीत त्यांच्याबरोबर मंदिरात गेला. प्रेषितांची कृत्ये. पेत्र व योहान लोकांशी बोलत असताना काही लोक त्यांच्याकडे आले. त्यातील काही यहुदी याजक, मंदिराचे रक्षण करणाऱ्या शिपायांचा कप्तान व काही सदुकी लोक होते. यहुदी पुढाऱ्यांनी व नियमशास्त्र शिक्षकांनी पेत्र त्यांनी पेत्र व योहान यांना सर्वांसमोर उभे राहण्यास सांगितले. यहुदी पुढाऱ्यांनी पुष्कळ वेळ त्यांना विचारले.
या लंगड्या माणसाला तुम्ही कसे बरे केले? कोणत्या शक्तीचा उपयोग तुम्ही केला? कोणाच्या अधिकाराने हे तुम्ही केले? मग पेत्र पवित्र आत्म्याने भरला गेला. तो त्यांना म्हणाला, अहो पुढाऱ्यांनो आणि वडीलधारी लोकांनो, तुम्ही सर्वांनी आणि यहुदी लोकांनी समजून घ्यावे अशी आमची इच्छा आहे. ती ही की, नासरेथच्या येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्याने हा मनुष्य बरा झाला. तुम्ही येशूला तुम्ही बांधणारांनी जो दगड नापसंत केला, जो पुढे कोनशील झाला तोच हा येशू होय. येशू हा एकमेव आहे जो लोकांना तारू शकेल. त्याचे नाव हेच सामर्थ्य फक्त जगामध्ये आहे जे लोकांना तारण्यासाठी दिले आहे. आमचे तारण येशूद्वारे झालेच पाहिजे. त्यांनी पाहिले की, तो लंगडा मनुष्य तेथे दोन प्रेषितांसह उभा आहे. त्यांनी पाहिले की, तो मनुष्य बरा झालेला आहे. म्हणून ते प्रेषितांविरुद्ध काही बोलू शकत नव्हते. प्रेषितांना शिक्षा करण्याचा मार्ग त्यांना सापडेना, कारण जे काही घडले पेत्र व योहान यांची सुटका झाल्यावर ते त्यांच्या स्वतःच्या बंधुवर्गाकडे परत गेले. त्यांनी प्रमुख याजक व प्रमुख वडील यहुदी पुढारी जे बोलले ते सर्व त्यांनी बंधुवर्गांस सांगितले. जेव्हा विश्वासणाऱ्यांनी हे ऐकले, तेव्हा त्या सर्वांनी एक मनाने देवाला प्रार्थना केली. ते म्हणाले, सर्वसमर्थ प्रभू, तूच आकाश, जमीन, समुद्र व जगातील सर्वांचा निर्माणकर्ता आहेस. आणि आता प्रभू, ते काय म्हणत आहेत ते ऐक. ते आम्हाला भेडसावण्याचा प्रयत्न करीत आहेत. प्रभू, आम्ही तुझे सेवक आहोत, तुला आम्ही जे बोलावे असे वाटते ते न भीता बोलण्यासाठी आम्हाला मदत कर. तुझे सामर्थ्य दाखवून आम्ही धीट बनण्यासाठी आम्हाला मदत कर. विश्वासणाऱ्यांनी प्रार्थना केल्यावर, ज्या ठिकाणी ते एकत्र जमले होते ती जागा हादरली, ते सर्व पवित्र आत्म्याने भरले गेले. व ते न भीता देवाचा संदेश सांगत गेले. आणि विश्वासणाऱ्यांचा समुदाय एक मनाचा आणि एक जीवाचा होता. मोठ्या सामर्थ्याने प्रेषित लोकांना प्रभू येशू मेलेल्यांतून उठला याविषयी साक्ष देत. आणि त्या विश्वासणाऱ्यांवर देवाचा मोठा आशीर्वाद होता. त्यांना आवश्यकता भासे ते सर्व त्यांना मिळत असे. नाव होते योसेफ. योसेफाचे स्वतःचे शेत होते, ते त्याने विकले व पैसे त्याने प्रेषितांकडे दिले. इब्री लोकांस. आता विश्वास म्हणजे, आम्ही जी आशा धरतो त्याबद्दलची खात्री, म्हणजे ज्या गोष्टी आपण पाहू शकत नाही त्याबद्दल भरवसा असणे. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले.
विज्ञान आणि आरोग्य. पदार्थ म्हणजे जे शाश्वत आणि कलह आणि क्षय करण्यास असमर्थ आहे. सत्य, जीवन आणि प्रेम हे पदार्थ आहेत, कारण शास्त्रवचने हिब्रूमध्ये हा शब्द वापरतात, आशा केलेल्या गोष्टींचा पदार्थ. न पाहिलेल्या गोष्टींचा पुरावा. ख्रिश्चन विज्ञानात पदार्थ हा आत्मा आहे असे समजले जाते, तर ख्रिश्चन विज्ञानाचे विरोधक पदार्थ हा पदार्थ मानतात. ते पदार्थाला काहीतरी आणि जवळजवळ एकमेव गोष्ट मानतात आणि आत्म्याशी संबंधित गोष्टींना शून्य मानतात किंवा दैनंदिन अनुभवापासून खूप दूर मानतात. ख्रिश्चन विज्ञान अगदी उलट दृष्टिकोन घेते. शिष्यांनी त्यांच्या गुरूला इतरांपेक्षा चांगले पकडले, परंतु त्यांनी जे सांगितले आणि केले ते सर्व त्यांना समजले नाही किंवा त्यांनी वारंवार त्याची चौकशी केली नसती. येशू धीराने शिकवण्यात आणि अस्तित्वाचे सत्य दाखवण्यात टिकून राहिला. त्याच्या विद्यार्थ्यांनी सत्याची ही शक्ती आजारी लोकांना बरे करताना, वाईट गोष्टींना बाहेर काढताना, मृतांना उठवताना पाहिले. परंतु या अद्भुत कार्याचे अंतिम आध्यात्मिकरित्या त्यांना समजले नाही, अगदी वधस्तंभावर खिळल्यानंतर, जेव्हा त्यांचा निष्कलंक शिक्षक त्यांच्यासमोर उभा राहिला, आजारपण, पाप, रोग, मृत्यू आणि कबरेवर विजय मिळवणारा. कोणत्याही युगात जेव्हा पहिल्यांदा बोलले जाते, तेव्हा सत्य, प्रकाशासारखे, अंधारात चमकते आणि अंधाराने ते समजले नाही. जीवन, पदार्थ आणि मनाची खोटी जाणीव दैवी शक्यता लपवते आणि वैज्ञानिक प्रदर्शन लपवते. येशूच्या कार्याचे मोठेपण, त्यांच्या डोळ्यांसमोर त्याचे भौतिक अदृश्य होणे आणि त्याचे पुनरुत्थान, या सर्वांमुळे शिष्यांना येशूने सांगितलेल्या गोष्टी समजल्या. आतापर्यंत त्यांनी फक्त विश्वास ठेवला होता. आता त्यांना समजले. या समजुतीचा उदय म्हणजे पवित्र आत्म्याच्या अवतरणाचा अर्थ आहे. दैवी विज्ञानाचा तो प्रवाह ज्याने पेंटेकोस्टल दिवसाला इतका प्रकाश दिला आणि आता त्याचा प्राचीन इतिहास पुनरावृत्ती करत आहे. येशूचा शेवटचा पुरावा त्याच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वोच्च, सर्वात खात्रीशीर, सर्वात फायदेशीर होता.
भौतिक स्वार्थामध्ये गढून गेल्याने आपण जीवन किंवा मनाचे पदार्थ ओळखतो आणि प्रतिबिंबित करतो. भौतिक स्वत्वाचा नकार मनुष्याच्या आध्यात्मिक आणि शाश्वत व्यक्तिमत्त्वाच्या आकलनास मदत करतो आणि पदार्थातून किंवा ज्याला भौतिक संवेदना म्हणतात त्याद्वारे मिळवलेले चुकीचे ज्ञान नष्ट करते. सर्व निसर्ग मानवाला देवाचे प्रेम शिकवतो, परंतु मनुष्य देवावर सर्वोच्च प्रेम करू शकत नाही आणि आध्यात्मिक गोष्टींवर आपले संपूर्ण प्रेम ठेवू शकत नाही. तर भौतिक गोष्टींवर प्रेम करतो किंवा अध्यात्मापेक्षा त्यावर अधिक विश्वास ठेवतो. खऱ्या हेतूने कार्य करणे आणि प्रार्थना करणे, तुमचा पिता मार्ग उघडेल. अमर मन डोळ्यांनी न पाहिलेल्या गोष्टींना बरे करते. परंतु विचारांना आकलन करण्याची आणि सत्य शक्तीने बरे करण्याची आध्यात्मिक क्षमता केवळ तेव्हाच जिंकली जाते जेव्हा माणूस स्व धार्मिकतेत नाही तर दैवी स्वभावाचे प्रतिबिंबित करतो. पवित्र लिखित काय मानले जावे आणि काय करू नये याविषयी चर्च कौन्सिलच्या मतानुसार निर्णय. प्राचीन आवृत्त्यांमधील स्पष्ट चुका, जुन्या करारातील तीस हजार भिन्न वाचन, आणि नवीनमध्ये तीन लाख. या तथ्ये दर्शवतात की नश्वर आणि भौतिक अर्थाने दैवी रेकॉर्डमध्ये कसे चोरले, स्वतःच्या रंगाने प्रेरित पृष्ठे काही प्रमाणात गडद झाली. परंतु चुका उत्पत्तीपासून प्रकटीकरणापर्यंत पाहिलेल्या शास्त्रवचनांचे दैवी विज्ञान पूर्णपणे अस्पष्ट करू शकत नाहीत. येशूच्या प्रात्यक्षिकाला बाधा आणू शकत नाहीत किंवा संदेष्ट्यांनी बरे करणे रद्द करू शकत नाही, ज्यांनी "बांधकाम करणाऱ्यांनी नाकारलेला दगड मुख्य होईल" असे भाकीत केले होते. कोपरा. आत्मा माणसाला आशीर्वाद देतो, पण माणूस ते कुठून येते हे सांगू शकत नाही. त्याद्वारे आजारी बरे होतात, दुःखींना सांत्वन मिळते आणि पापी लोक सुधारतात. हे एका वैश्विक देवाचे परिणाम आहेत. शाश्वत विज्ञानात वास करणाऱ्या अदृश्य चांगल्या गोष्टीचे. आपण पाप, आजार आणि मृत्यू असे म्हणतो ते सर्व एक नश्वर श्रद्धा आहे. आपण पदार्थाची व्याख्या चूक म्हणून करतो कारण ते जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्तेच्या विरुद्ध आहे. जर आत्मा हा वस्तुमान आणि शाश्वत असेल तर पदार्थ, त्याच्या नश्वरतेसह, वस्तुमान असू शकत नाही. आपल्यासाठी कोणता वस्तुमान असावा, चूक करणारा, बदलणारा आणि मरणारा, परिवर्तनशील आणि नश्वर, की अचल, अपरिवर्तनीय आणि अमर?
थोडे खमीर संपूर्ण गांठ खमीरास करते. ख्रिश्चन सायन्सबद्दल थोडेसे समजून घेतल्यामुळे मी त्याविषयी जे काही बोलतो त्याचे सत्य सिद्ध होते. तुम्ही पाण्यावर चालून मृतांना उठवू शकत नाही. म्हणून तुम्हाला या दिशांमध्ये दैवी विज्ञानाच्या महान सामर्थ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा अधिकार नाही. विज्ञानाचे खरे प्रात्यक्षिक असलेल्या येशूने या गोष्टी केल्या आणि आपल्यासाठी त्याचे उदाहरण सोडले याबद्दल कृतज्ञ रहा. विज्ञानात आपण फक्त आपल्याला जे समजते तेच वापरू शकतो. आपण आपला विश्वास प्रात्यक्षिकाने सिद्ध केला पाहिजे. आत्मा, जीवन, सत्य, प्रेम, एक म्हणून एकत्र, आणि देवासाठी शास्त्रवचनीय नावे आहेत. सर्व पदार्थ, बुद्धी, शहाणपण, अस्तित्व, अमरत्व, कारण आणि परिणाम ईश्वराचे आहेत. हे त्याचे गुणधर्म आहेत, अनंत दैवी तत्व. प्रेमाचे शाश्वत प्रकटीकरण. कोणतेही शहाणपण शहाणपणाचे नाही तर त्याची बुद्धी आहे. कोणतेही सत्य सत्य नाही, कोणतेही प्रेम सुंदर नाही, जीवन हे जीवन नाही परंतु दैवी आहे, चांगले नाही, पण चांगले देव देतो. दैवी तत्त्वमीमांसा, जसे आध्यात्मिक समजातून प्रकट होते, ते स्पष्टपणे दाखवते की सर्व काही मन आहे, आणि ते मन म्हणजे ईश्वर, सर्वशक्तिमान, सर्वव्यापी, सर्वज्ञान, म्हणजे सर्व शक्ती, सर्व उपस्थिती, सर्व विज्ञान. आत्मा, मन, आत्मा किंवा देव यांचा समानार्थी शब्द, हा एकमेव वास्तविक पदार्थ आहे. आध्यात्मिक विश्व, वैयक्तिक मनुष्यासह, ही एक संयुक्त कल्पना आहे जी आत्म्याच्या दैवी पदार्थाला प्रतिबिंबित करते. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे.
हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.